हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ज्यांचा रंग सावळा आहे त्या स्त्रियांना कशा रंगाच्या साड्या शोभून दिसतात हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मैत्रिणींनो, आपला इंडियन स्किन टोन हा मीडियम टू डार्क आहे, त्यामुळे अशा स्किन टोनवर कशा रंगाच्या साड्या उठून दिसतील हे आपण बघूया. सर्वप्रथम आहे तो म्हणजे baby pink colour. Baby pink कलरची साडी, यामध्ये डार्क पिंक कलर अजिबात घेऊ नका. लाईट पिंक, बेबी पिंक म्हणजेच फिकट गुलाबी रंगाची साडी तुम्ही तुमच्यावर खूप उठून दिसेल. आपल्या सावळ्या स्किन टोनवर हा रंग खूपच सुंदर दिसतो. तसेच बेबी पिंक कलर हा मुख्यतः सगळ्यांनाच आवडतो, कारण तो सगळ्यांवरच खुलून दिसतो. बेबी पिंक कलरची साडी किंवा ड्रेस घातल्यावर आपल्या सुंदरतेमध्ये भर पडते. त्यामुळे जर तुमचा स्किन टोन डार्क म्हणजे सावळा असेल तर तुम्ही अशी फिकट गुलाबी रंगाची म्हणजेच बेबी पिंक कलरची साडी नक्कीच ट्राय करू शकता. कारण गुलाबी रंग सर्व स्त्रियांना आवडतो, पण त्यामध्ये डार्क शेड न निवडता असा लाईट शेड तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आणि हा बेबी पिंक कलर सध्या खूपच फॅशन व ट्रेंडमध्ये आहे. या कलरमध्ये जिमीचू सिल्क साड्या, कॉटन साड्या, ऑर्गेन्झा साड्या, लिनेन साड्या या सर्व फॅब्रिकमध्ये कलरच्या साड्या अवेलेबल आहेत. तसेच हे कलर खूपच ट्रेंडमध्ये आहेत. तर अशी एखादी साडी नक्की ट्रेंडिंगमध्ये असल्यामुळे तुम्ही नक्की वेअर करू शकता. दुसरा कलर तो म्हणजे ब्लू कलर म्हणजेच निळा रंग. तुमचा स्किन टोन सावळा असेल तर तुम्हाला ब्लू कलरची कोणतीही शेड जसे की नेव्ही ब्लू, डार्क ब्लू कोणतेही शेड उठून दिसतील, कारण ब्लू कलर हा सर्व स्किन टोनच्या स्त्रियांना उठून दिसतो. ब्लू कलर हा एव्हरग्रीन कलर आहे, त्यामुळे या रंगाची साडी तुमच्या स्किन टोनवर उठून दिसणार. ब्लू कलरची साडी नेसून तुम्ही तुमचा लुक खूपच सुंदर दिसणार आहे. नंबर तीन आहे पिवळा रंग. पिवळ्या रंगाच्या साडीमध्ये सुद्धा डार्क येलो कलर निवडू नका. हलकासा ऑरेंज किंवा फिक्कट पिवळा रंग तुमच्या सावळ्या स्किन टोनला अधिक उठून व सुंदर दिसेल. त्यामुळे येलो कलरच्या साड्या निवडताना लाईट शेडच्या साड्या निवडा. येलो कुर्ता किंवा साडी घातल्यावर हा कलर आपल्या चेहऱ्यावर अधिक उठून दिसतो. त्यामुळे जर तुमचा स्किन टोन सावळा असेल तर अशा साड्यांमध्ये आपला चेहरा उजळ दिसतो. त्यामुळे जर तुमचा स्किन टोन सावळा असेल तर अशा रंगाच्या साड्या नक्कीच खरेदी करू शकता. नंबर चार आहे हिरवा रंग. हिरव्या रंगाची साडी ही सर्वांनाच नेसायला आवडते आणि हिरव्या रंगाची साडी सौभाग्याची सौभाग्य स्त्रियांसाठी शुभ मानली जाते. तर हिरवा रंग हा सौभाग्याचे प्रतीक आहे, त्यामुळे प्रत्येकाला हिरव्या रंगाची एक एक तरी साडी आपल्याकडे असावी असे वाटते. हिरव्या रंगामध्ये सुद्धा तुम्ही डार्क आणि लाईट शेड निवडू शकता. हिरव्या रंगामध्ये कोणतेही शेड आणि कलरच्या साड्या आपल्यावर उठूनच दिसणार आहेत. हिरव्या रंगामध्ये cotton, georgette, chiffon, net, brasso अशा सर्वच प्रकारच्या साड्या शोभून दिसणार आहेत. याशिवाय कोणत्या रंगाच्या साड्या सावळ्या स्किन टोनवर खुलून दिसणार आहेत याचे व्हिडिओमध्ये फोटोज दाखवले आहेत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सावळा स्किन टोन असल्यामुळे आपण ग्रीन, येलो किंवा ब्लू अशा साड्या मला छान दिसतील का असा विचार करतो, पण खरं तर सावळ्या स्किन टोनलाच या साड्या जास्त उठून दिसतात. या व्हिडिओमधील फोटोतील साड्यांचे जे जे कलर आहेत ते सावळ्या रंगाला खरंच खूप सूट होतात, त्यामुळे तुमचा चेहरा उजळ दिसण्यासही मदत होते. त्यामुळे जेव्हा तुम्ही साडी खरेदीला जाल तेव्हा नक्कीच या रंगाच्या साड्या चॉईस करा. या कलरमध्ये साड्यांमधील प्रत्येक व्हरायटी तुम्हाला बघायला मिळेल. तसेच तुम्हाला ज्या प्रकारची साडी घ्यायची आहे, म्हणजे सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या ऑर्गेन्झा, सिल्क, कॉटन, नेटमध्ये सर्व प्रकारच्या साड्या या कलरमध्ये सगळीकडेच मिळतात. तर मनात कोणतीही शंका न ठेवता या कलरच्या साड्या खरेदी करून नेसून पहा, तुम्ही सगळ्यांमध्ये उठून दिसाल आणि तुमचा लुक हा ट्रेंडी आणि रिच नक्कीच दिसेल. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.